नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी आली की प्रत्येकाच्या घरी तर सत्यनारायणाची पूजा ही हमखास केली जाते, पण प्रसादाचा शिरा प्रत्येकाला जमत नाही. भरपूर जणांना कळत सुद्धा नाही की प्रसादाचा शिरा कोणत्या मापाने घ्यावा, कसा घ्यावा, तो लोकांना पुरणार की नाही, वाटीने घ्यावा की कपाने घ्यावा की किलोने घ्यावा, आणि वाटीने घेतलं तरी पुरणार की नाही, हातामध्ये ठेवला प्रसाद की तो किती जणांना पुरेल किंवा ताटामध्ये जेवताना वाढला तो किती जणांना पुरेल, ही संपूर्ण माहिती आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पद्धतशीर सांगणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने नवशिक्यांना सुद्धा ही रेसिपी लवकर कळेल आणि बनवता सुद्धा येणार. तर मंडळी, सर्वात प्रथम मी इथे रवा घेतलेला आहे. आता प्रसादाचा शिरा म्हटला की तुम्हाला जाड रवाच पाहिजे. आता हा रवा मी ह्या वाटीने सव्वा वाटी इतकं घेतलेला आहे. पाहू शकता ही नॉर्मल वाटी प्रत्येकाच्या घरी असते. हे माप मी मोजून घेतलेलं आहे. शक्यतो बारीक रवा वापरू नका. आणि साखर सुद्धा सव्वा वाटी घेतलेली आहे आणि साजूक तूप सुद्धा मी सव्वा वाटीच घेतलेली आहे. आता हे जे मी तुम्हाला माप सांगत आहे ह्या वाटीच्या हिशेबाने सांगत आहे, सव्वा वाटीच्या हिशेबाने. म्हणजे ताटात हा प्रसाद वाढला तर जवळपास 6 ते 7 जणांना हा प्रसाद पुरेल, म्हणजे अशा 5 ते 6 वाट्या होतील. आणि हातामध्ये प्रसाद दिला तर जवळपास 60 ते 65 लोकांना पुरेल इतका हा प्रसाद बनणार. आणि किलोचं माप आणि कपाचं माप मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, तरच तुम्हाला कळेल प्रसादाचा शिरा कसा बनवायचा. आता मी इथे सव्वा वाटीच्या हिशेबाने तुम्हाला प्रसादाचा शिरा बनवून दाखवत आहे. त्यासाठी एक मोठ्या आकाराची केळी घेतलेली आहे. सव्वा वाटीच्या हिशेबाने, सव्वा कपाच्या हिशेबाने 2 केळी लागतील आणि किलोच्या हिशेबाने तुम्ही बनवत असाल तर जवळपास 3 किंवा 4 केळी लागतील. आणि प्रसादाचा शिरा हा कधीही सव्वाच्या मापानेच बनवला जातो. तुम्ही वाटी घ्या, कप घ्या किंवा किलोच्या मापाने घ्या, तो शिरा सव्वाच्या मापानेच बनवला जातो. आणि प्रत्येकाला जमत सुद्धा नाही म्हणून ते बाहेरून ऑर्डर करतात. पण ही रेसिपी बघितल्यावर तुम्हाला कळणार की प्रसाद कसा बनवायचा आणि प्रसाद इतका चविष्ट बनतो, शिवाय मोकळा सुद्धा दिवसभर तसाच राहणार. आणि कधीही केळी घेताना थोडीशी कच्चीच घ्यायची आहे, म्हणजे जास्त पिकलेली घ्यायची नाही आणि असे बारीक बारीक काप करायचे आहे. एकतर ही केळी तुपामध्ये भाजल्यावर असे बारीक काप करून घेतल्यावर ती काळी पडणार नाही, शिवाय चवीला सुद्धा चांगली राहते. आता इथे थोडेसे काजू सुद्धा घेतलेले आहेत आणि थोडेसे बदाम घेतलेले आहेत आणि फ्लेवर चांगला यावा म्हणून 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे.
आता इथे सर्वप्रथम आपल्याला या भांड्यामध्ये सव्वा वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी माप सांगितलं आहे त्याच वाटीने मी सव्वा वाटी पाणी घेणार आहे. ही एक वाटी झाली आणि ही पाव वाटी. आता इतक्याच प्रमाणामध्ये दूध सुद्धा घ्यायचं आहे. ही झाली एक वाटी आणि ही पाव वाटी, म्हणजे सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध. आणि शक्यतो प्रसादाच्या शिऱ्यासाठी आपल्याला गाईचंच दूध पाहिजे, म्हशीचं वापरू नका. भेटतच नसेल तर तुम्ही म्हशीचं वापरू शकता. आता ह्या दुधाला चांगल्यापैकी गरम करून छानशी उकळी येऊ द्या. आता जोपर्यंत दूध चांगल्या प्रकारे गरम होऊन उकळतंय तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करू. त्यासाठी मी इथे दुसऱ्या गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या सव्वा वाटी तुपामधलं पाव वाटी आपल्याला तूप वापरायचं आहे, बाकीचं नंतर वापरायचं आहे.
तूप गरम झालं की यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे घ्यायचे आहेत आणि थोडेसे बदाम घ्यायचे आहेत. तुम्ही वाटल्यास तर मनुके सुद्धा वापरू शकता. आता ह्या दोन्ही जिन्नसांना थोडासा कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच की परतवून घ्यायचं आहे. जास्तही लाल करू नका, नाहीतर त्याचा प्रसादामध्ये करवट वास येणार, म्हणून आपल्याला फक्त याला एकाच मिनिटापर्यंतच फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता जवळपास 1 मिनिट झालेला आहे आणि ह्या ड्रायफ्रूटला हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि थोडासा कुरकुरीतपणा आलेला आहे. आता ह्याला आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आता ह्याच पॅनमध्ये आणि ह्याच तुपामध्ये हे बाकीचं तूप आपण ॲड करायचं आहे आणि गॅस मंद ठेवायचा आहे आणि तुपाला पुन्हा चांगल्या प्रकारे गरम करून घेऊ. तूप गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला हा जाड रवा घालायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा बरं का. आणि जवळपास अगोदर आपल्याला 2 मिनिटापर्यंत ह्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे रवा चांगला फुगायला पाहिजे आणि मस्त असं सळसळीत व्हायला पाहिजे. आणखीन तुम्हाला एक महत्त्वाची पहिली टीप देतो, बारीक रवा वापरला तर तुमचा शिरा एकदम चिकट होणार, म्हणून इथे जाड रवा वापरायचा आहे, बारीक रवा वापरायचा नाही. तर इथे जवळपास 2 मिनिटं झालेली आहे, म्हणजे अर्धा कच्चाच आपण भाजून घेतलेला आहे हा रवा. आता ह्या वेळेस आपल्याला इथे ही कट केलेली केळी वापरायची आहे. दुसरी महत्त्वाची टीप, कधीही रवा अर्ध्या प्रमाणामध्ये भाजून झाला तरच केळी वापरायची आहे. एकतर अगोदर वापरायची नाही, नंतर शेवटी वापरायची नाही, त्याच्याने वास जास्त येणार शिऱ्यामध्ये, म्हणून असं थोडासा रवा भाजून झाला की मगच आपल्याला केळी वापरायची आहे. शिवाय जाड रवा वापरल्याने शिरा एकदम मोकळा मोकळा होणार आणि एकदम दाणेदार होणार, मऊसूद दाणेदार. या जेवढ्या पण मी तुम्हाला टिप्स सांगत आहे त्या लक्षात ठेवलं की तुमचा शिरा अजिबात चुकणार नाही, दिवसभर मोकळा सुद्धा राहील, दाणेदार आणि मऊसूद सुद्धा राहील, शिवाय चवदारही भारी होणार. आता जवळपास ह्या मिश्रणाला आपल्याला 5 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर मंडळी मस्त असा सुगंध दरवळायला लागलेला आहे आणि केळी ही चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये फ्राय झाल्यावर काळी पडत नाही, म्हणून केळी कधीही अर्धवट रवा भाजत आला की ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आता गॅस पूर्णपणे मंद करायचा आहे. तर मंडळी पाहू शकता आता इथे दूधही मस्त उकळायला लागलेलं आहे आणि मस्त असं गरम झालेलं आहे. आता ह्याला उचलायचं आहे. आता इथे उकळतं दूध आपल्याला थोडं थोडं करून चमचा हलवत मिक्स करायचं आहे. एकदाच संपूर्ण दूध टाकू नका बरं का, नाहीतर अंगावर उडेल, म्हणून थोडं थोडं आपल्याला दूध वापरून ह्याला मिक्स करत जायचं आहे आणि सतत चमचा चालवत ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये असं संपूर्ण दूध मिक्स केलं की सतत चमचा चालवायचा आहे आणि ह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. बारीक रवा वापरला असता तर ह्याच्यामध्ये 100% गाठी झाल्या असत्या आणि शिरा सुद्धा एकदम चिकट झाला असता. मस्त असा घट्टपणा आलेला आहे. अजून सुद्धा आपला शिरा पूर्णपणे तयार झालेला नाही, जवळपास 50% इतका शिरा आपला तयार झालेला आहे. आता काय करायचं, गॅस मंदच राहू द्यायचा आहे आणि झाकण लावून ह्याला 3 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असणार साखर का नाही वापरली. आता मी तुम्हाला तिसरी टीप देतो, साखर अगोदर नाही वापरायची. अगोदर आपल्याला रवा आणि दूध चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे, मगच आपल्याला साखर वापरायची आहे. अगोदर तुम्ही साखर वापरला तर तुमचा शिरा एकदम चिकट होणार आणि खाताना दाताला चिकटणार, म्हणून आपल्याला नंतरच साखर वापरायची आहे.
आता इथे जवळपास 3 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मस्त असं रव्याला म्हणजेच की शिऱ्याला तूप सुटलेलं आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे साखर मिक्स करायची आहे सव्वा वाटी आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. अशी साखर नंतर मिक्स केली की रवा तुमचा म्हणजेच की शिरा तुमचा अजिबात चिकट होणार नाही. आणि माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला तुमची प्रतिक्रिया सुद्धा नक्की कळवा. तर आपण पाहू शकता साखर पूर्णपणे वितळली गेली आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा झालेली आहे. आता काय करायचं, पुन्हा झाकण लावायचं आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे आणि 2 मिनिटांपर्यंत पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. तर जवळपास इथे 2 मिनिटं झालेली आहे. झाकण काढल्यावर आपण पाहू शकता काय मस्त तेल सुटलेलं आहे, मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता याच्यावरती आपण तुळशीची पानं टाकायची आहेत थोडीशी, सोबतच तळून घेतलेले ड्रायफ्रूट आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी अर्धा ते 1 चमचा वेलची पावडर. आता एकाच मिनिटापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे सव्वा वाटीच्या हिशोबाने किती जणांना हा शिरा पुरणार. आता मी तुम्हाला कपाच्या हिशोबाने सांगतो, सव्वा कप तुम्ही हे माप घेतला तर जवळपास 100 ते 120 लोकांना हा शिरा पुरेल. म्हणजेच की तुम्ही ताटामध्ये वाटला तर जवळपास 10 ते 12 जणांना हा शिरा पुरू शकतो आणि तुम्ही हातामध्ये हा शिरा दिला तर जवळपास 100 ते 125 जणांना हा शिरा पुरणार. आणि तुम्ही सव्वा किलोच्या मापाने बनवलात तर ताटामध्ये जवळपास 40 ते 50 लोक खातील आणि तुम्ही हातामध्ये शिरा दिला म्हणजे प्रसाद म्हणून तर जवळपास 350 ते 400 लोकांना हा शिरा 100% पुरणार. माझी ही पद्धत तुम्ही एकदा ट्राय करा. किलोच्या मापाने तुम्ही हा प्रसाद करत असाल तर तुम्ही पाण्याचं माप सव्वा लिटर घ्यायचं आहे आणि तुपाचं माप सव्वा किलो घ्यायचं आहे. तरी सुद्धा तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा माझं डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, मग तुम्हाला माप परफेक्ट कळणार. मी तुम्हाला तिथे किलोचं माप सुद्धा दिलेलं आहे. तर मंडळी काय मस्त सुगंध दरवळत आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही कळणार, प्रत्यक्षात तुम्ही हा व्हिडिओ बनवला तरच तुम्हाला कळणार की शिरा किती मस्त मऊ आणि मोकळा झालेला आहे, शिवाय दाणेदार सुद्धा झालेला आहे. चला तर मंडळी ह्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
विधीप्रमाणे सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद पूर्णपणे तयार झालेला आहे. तुम्हाला प्रसाद बनवता जमत नसेल आणि तुम्ही बाहेर ऑर्डर देत असाल तर एकदा माझी ही रेसिपी बनवून पहा आणि पाहू शकता किती मोकळा झालेला आहे, मऊ लुसलुशीत आणि एकदम दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारा. आणि मी तुम्हाला परफेक्ट माप पूर्णपणे सांगितलेला आहे, किलोच्या हिशोबाने, कपाच्या हिशोबाने आणि सव्वा वाटीच्या हिशोबाने तर मी बनवलेलाच आहे. आता ह्याच्यावर असं तुळशीचं पान ठेवायचं आहे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.